पाणी तर सोडले लगा, 50 वेळा लाईट जाते. लाईटीने एक आंबावले या, नुसता वैताग दिलाय लाईटीने. कधी याची लाईट कोणास ठाऊक. सकाळपासून आत्ताशी 1.5 एकर भिजवायची तर दीड सारा झालाय, नुसता तापच झालाय. एकतर काना नाही ना ऐकू. काय अजून टीला काय पाणी खळांगलेलं दिसेनाच झाले.
आयला लगा, त्या आप्पाने त्या पाहुण्याला राऊंडा पण काय काय मारायला लावलंय. माझ्या ऊसाला चांगलं औषध मी टाकले, त्यामुळे असा चांगला ऊस फुटलाय आणि त्या पाहुण्याचा ऊस जळून गेलाय. पाहुणं रात्रंदिवस घरी येऊन तांगडते मला. तर मला वाटतं हिथंच खोप करून राहायला लागते का काय कोणास ठाऊक. जाऊ दे, मरू दे, पाणी घेतले पाजायला दुसऱ्याला, ती पाजून मोकळा होतो आता. अरे हे कडक ऊन निम्मं पाणी धरलं का काय माझं चाललंय व्यवस्थित. अरे ते आप्पा बसले का काय इथे? या बहिरे, त्याला जवळ न गेल्याशिवाय ऐकू येत नाही. ए आप्पा, आप्पा, ए आप्पा, अरे इथं काय करतोयस?
हा?
काय करतोयस इथं?
बसली, पाणी सोडलंय.
ह्या वावरात?
हो.
अरे ह्या वावराचं पाणी मी सोडले सकाळी येऊन.
माझं वावर आहे, तुझं कुठलं?
अरे तुझं कुठलं वावर आलं ही?
तुझं पड्याला आलं, पड्याला तिकडे. ही माझं वावर आहे.
मग ते पाहुण्याचं औषध मारायला दिलेलं ते रान त्या गावात तू काय कुठं गेलास तिकडं?
हा?
औषध दिलेलं त्या पाहुण्याला मारायला.
हा.
त्यात ते औषध दिलं, मारलं, आळवणी केली, ती जळून गेले. ती पाहुणं येते रात्रंदिवस तांगाडतंय मला मरणाचं.
हा.
ती म्हणतंय तुला तुला होडाकतंय ती.
खाली बस. कोण?
पाहुणं.
कुठलं?
अरे त्या दिवशी नव्हतं व्हय आलं ते पाहुणं.
हा.
हो, त्या दिवशी आमचं पाहुणं आणलेलं तुझ्याकडे.
बोंगाड अडीच एकरात जर 2.5 टनाचा ऊस घालवत असलं तर त्या बोंगाड्याला काय सल्ला दिला पाहिजे? आणि नंतर बाहेर गेल्यावर मला म्हणतोय 8-8 महिन्यानं पाणी पाजतो मी. त्याच्या बापानं 8-8 महिन्यानं पाणी पाजलं होतं ऊसाला. अरे जगल का मरेल? असल्यांना मग कसला सल्ला दिला पाहिजे हा?
ती पाहुणं लगा मला पोरगी बघणार होते लग्नाला आणि त्याच पाहुण्याचा तो मोठा घोटाळा केलाय. आता मला पोरगी कोण बघणार लग्नाला? मी हे बघ, एक गुलाबाचं पांढरंच फुल घेऊन फिरतोय. दिसली पोरगी की तिला म्हणायचं, करतीस का लग्न?
हा?
दिसली पोरगी की करतीस का लग्न म्हणायचं तिला, पांढरंच गुलाबाचं फुल देणार आहे.
पुरी आबाळातनं पडल्या तुला तुला लगेच तुझ्या फेदा व्हाया गुलाबाचं फुल ठेवलंयस ती.
अरे मी किती कष्टाळू आहे. रात्रंदिवस मी रानात ते वसासनी आणि गव्हासनी पाणी पाजतोय आता.
हा.
मग मला पोरगी कष्टाळू नसली तरी चालेल, पण मीच कष्टाळू आहे. मग मला नकोय पोरगी लग्नाला कोणी तर द्यायला.
बघू.
हे गुलाबाचं फुल आहे.
वास घेऊ नकोस.
चांगला वास आहे.
चांगलाच वास आहे, असू दे चांगला वास असला तरी. पण मी काय म्हणतोय तुला आता की सावली लय जोरात आहे झाडाची इथं.
हा. हो.
मग ती कोंबडा बिंबडा असला तर खसकव की तुझ्या घरचा एखादा कोंबडा खाऊ दे की मला.
हा?
तुझ्या घरी जर कोंबडा असला का नाही, खसकव की जरा खाऊ दे मला.
हा.
बहिरे तुला बळे ऐकू येत नसेल आता कोंबडा म्हटलं की.
माझंच मला झाले पंचायत आणि मी कशाला कोंबडा पाळतोय बाबा?
अरे कोंबडा ते कोणाचा आहे तुझ्या दारात येतो त्यो?
हा?
तो कोंबडा तुझ्या दारात येतो का नाही, तो कोणाचा आहे?
नाही नाही, आपला नाही बाबा तो. आपण कशाला कोंबडा पाळतोय?
मग मला वाटतंय माहुलीसनं आणलं पाहिजे जाऊन कोंबड.
हा.
खाणार का तू?
हा हा. खाणार की.
खाणार लगेच. खायचं म्हणलं काय खायला गाबा गाबा येतोय मोरवून. लग्नाचा बघ माझ्या पहिलाचा.
हा?
लग्नाचं बघ म्हटलं माझ्या.
कुणाच्या?
माझ्या लग्नाचं.
करतोय
तुझे बाबा झालंय लग्न, माझं काहीच नाही झालं अजून.
पोरीच्या बापाला काय सांगायचं, पोरगा दोन दोन वेळा दारू पितोय. हा?
दारू मी ती माझं लग्न होईना म्हणून मी पितो. लग्न झालं की ठेंबाला शेवणार नाही. ही भगवस मी कसा आणलाय पाणी पाजून खत घालून. दुसऱ्याचं असं का असलं तरी मीच केलंय ती. मला मालक ह्यो म्हणलाय तुझ्या नावावर सगळं बिल घालावतो. टोल्याच्या बंगला बांधणारे मी ही बिल आलं की.
मालक तुला म्हणला तुझ्या नावावर ऊस घालाव?
मग
एवढा तो दानशूर नाही बे माणूस.
त्याचं तुला काय करायचे?
हा.
ती मालक आणि मी बघून घेईन.
हा.
तू कोंबड्याचं नियोजन कर, निम्मा पैसे तुझ्या नावावर घालाव तुम्ही.
कुठं?
ऊसाच्या बँकेत.
हा. तर एवढा माणूस तो नाही वे ह्याचा माझ्या नावावर ऊस घालवायला.
अरे आप्पा, मी घालवतो की तुझ्या नावावर.
हा?
मी घालवतो की तुझ्या नावावर ऊस आप्पा.
हा.
अरे तेवढं माझ्या लग्नाचं बघ गाड्या. तुला लागा लग्न ठरलं का नाही की बिना तुऱ्याचं कोंबडा खाय घालतो.
हा. अरे पण पोरगी कोण देणार आबा तुला? तू सार तुला दारू सोड, दारू सोड, दारू सोड म्हणतोय. तुझी काय दारू सुटना झाली या? हाय तुझ्या पाचवीला दारू पुजलेली.
अरे मी दारू सोडतोय की, पण सकाळच्या पारी मला दारू हाका मारती लग्न होतंय म्हणून.
हा.
या म्हणले लग्न होईल तुझं मोहरल्या महिन्यात, आता सीझन चालू आहे.
हा.
एकदाच काय असेल ते महिनाभर पिऊन घे म्हणले.
हा, दारू म्हणती तुला.
दारू म्हणली.
अरे काय सांगतीया, दारू म्हणती तुला भास होती, जाऊच नकोस की तिकडे, घर सोडू नको, घरात पडून राहा की.
आता काय सांगती? अरे आप्पा, ही दारी द्यायला या लागते की नाही मला इकडं?
हम्म?
दारी द्यायला या लागते मला.
हम्म.
ती मी मालकाला म्हणत होतो ठिबक कर म्हणून, ती केलं नाही. आणि अशी दारी देताना माझा हसा हात होत नाही दारू पेल्यावर.
हम्म.
दारू पेल्यावर ती असा असा लाटा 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 कापतो हात माझा.
हम्म. खोर खोर घे की खोर.
खोऱ्याचं दांडकं गावत नाही मला दारू घातल्याशिवाय.
लगा बोलतोय लगा, दारू सोड आबा.
चांगलं होईल.
माझं लग्न लाव आधी, दारू लगेच सोडतो.
कुठं?
देवळात तरी लाव लग्न.
अरे कोण तयार होणार पोरगी? चापटल मला एखादं बाबा, तुला घेऊन गेलो.
आणि ती सरपंच मला म्हटलाय मगाशी, फोन आला होता हळूच.
हा.
म्हणले इलेक्शनचं वारं सुटलंय, शाबारीनं पण म्हणले मलाच सरपंच तिचं मतदान दे. लगेच म्हणले निवडून आलो की नाही पोरगी बघूनच ठेवली, लगेच म्हणले बार ओढा होता तुझा.
कोण?
सरपंच म्हणलाय जेवणाचा पण खर्च करतो म्हणलाय.
हा, त्याच्याकडे पुरीचा पाऊस नाही पडला तुला तुझ्याबर लगीन लावून द्यायला. लबाड बोड्याचं ती आणि त्याचा ऐकत बसलाय.
तुला आप्पा माझं लग्न झालेलं बघवना झालंय. मी आता काय करतो, तुझ्याच पार्टीतनं निघतो आणि सरपंचाच्या पार्टीत शिरतो, माझं लग्न तरी होईल.
लग्न होणार असला तर तू कचा कचा पार्ट्या बदल तिकडे बाबा, तुला काय करायचं ते कर. मी एकटा मी बाहेरा माझा मी काय हिथं आता तर मग तिकडे, हिथं आता तर मग तिकडे, असंच करायचं ना, असंच दिवस घालवायचं.
तू लहानपणीच बाहेर होतास का आत्ता बाहेर झालास?
अरे आता झाली तापात फानानलो आणि त्याच्यामुळे ऐकू येईना झाले आबा.
तापात फनाडल्यावर ऐकू येत नाही?
ताप ताप आला होता ताप.
कुठल्या डॉक्टरकडे गेला होतास?
डॉक्टर आता काय लांब सगळे डॉक्टर केलं का तुला सांगू बाबा.
मुंबईकडे का दिल्लीकडे गेला होता? माझ्याकडे एक जालीम उपाय आहे.
कुठं तुझा उपाय केल्यावर आणि कांठळ्या बसतेल्या मला.
जालीम उपाय. ते पाहुणा आलं तर नाही काल तुझ्याकडे औषध न्यायला ऊसाचं, ते मला म्हणलंय त्या आप्पाला ऐकू येत नाही, माझ्याकडे जालीम उपाय म्हणले, दोन ठेम दोन कानात सोडतो म्हणले.
हा हा कुठं?
कानात दोन ठेम.
हा
त्याच्याकडे जालीम उपाय आहे, जायचं का पाहुण्याकडे त्या?
नको, मी कोणाचा सल्ला घेत नाही, कोणाला सल्ला देत नाही बाबा. ते आलं त्या दिवशी त्याच्या बापानं घालवला होता का ऊस 1.5 एकरात, म्हणले 1.5 टन गेलाय. असल्यास काय सल्ला द्यायचं? 8-8 महिन्यानं म्हणले पाणी पाजते. बाहेर गेल्या वाळूच मला म्हणते 8 महिन्यानं पाणी पाजले, पहिलं पाणी सोडल्यावर त्याच्या बापानं ऊस येईल नाही तर 1.5 टन घावल नाही तर काय घावल? हा कमरा एवढा ऊस होता म्हणले.
आप्पा तुला येतंय ऐकू कमी.
हा
तू 1.5 टन म्हणतोय पण 2.5 एकर रान आहे ना, 2.5 टन ऊस घालावलाय त्यानं. आणि तू त्याला आता 2.5 एकरातलं एकर बरे काय लावून 1.5 एकर केलंयस, मग 1.5 एकरात 1.5 टन निघणार की त्याचा.
जाऊ दे तिकडे, त्याच्या 1.5 टनाचा जाऊ दे, नाही तर तिकडे 2.5 टनाचा जाऊ दे. का आपल्याला करायचे? त्याच्या बापानं अशी शेती केली नाही, अशी शेती होती वे.
बर
2.5 एकरात म्हणजे 2.5 टन घालवलाय, अशी शेती होती. काय लागा बोलतोय तू ये
कोंबडे खत आणलंय त्यानं, ती ऊसात टाकाय.
कुठं टाकून काय करील? आडवा पडेल का त्यात?
मळी पण आणणार रे मळी.
टाकतोय आत्ता ऊस लावला की 8 महिन्यानं ऊस बघाय जातोय, पाणी पाजाय, त्यात काँग्रेस किती उगावलाय, काय किती उगावलाय, काढाय नको येते ना. काय लागा तू बी त्याची बाजू ओढतोया. ही बघ आपलं ऊस कसा इथं चोख एकदम.
अरे मी इथं रोज पाणी द्यायला इथून रोज तण काढा येतो इथं.
तुझं हात सारखा इकडं करू नको, तुझं पड्याला आहे तिकडं, इकडं इकडं वर बांधाच्या वर तू आहे, मी बांधाच्या खाली आहे.
कुठं मग मग माझाच ऊस चांगला दिसतोय, मी पाणी पाजलेला.
सारखा असं करू नको. हा तुझा आहे चांगला,
हे काय भुरकाट झालंय सगळं भुसकाट.
असू दे बोरखाट.
शेव मालक नाही देणार मला पैसे, तोच मालक देणार आहे पैसे. त्याच्या बदल्यात तुला काय घ्यायचे ती घे ह्या ऊसातलं.
या आपलाच ऊस आहे, त्या तिकडून त्या तिकडे बहुतर आहे.
हम्म.
ते सरपंचानं आता नवीन कोंबडीची पिल्लं आणली ती.
हम्म.
मला वाटतंय महिन्या 2 महिन्यात कापायचं होतील.
काय?
खसकावचो.
हा.
पण गड्या पोरगी तूच मला बघितली पाहिजे लग्नाला.
बघू बघू.
निदान.
हम्म.
ऐ.
बोल की.
अरे एक तर अधिकार बाहेर झालाय, त्यात कानासंग टावेल लावलाय सोय. ती वर घे.
बोल.
नरड माझं कोरडं पडायला लागलं बोंबलून बोंबलून.
बोल बोल आता बोल.
अरे मी काय म्हणतोय तुला, गावात कोंबड्यांची संख्या कमी व्हायला लागली याल.
म्हण की. हा.
त्याच्यासाठी आपल्याला कोंबड्या पाळल्या पाहिजे त्या.
कुठं?
रानात त्याच्या सोडून कोणाच्या आपण
मी नाही बाबा पाळणार. कुठं पाळून करतोस कोंबड्या?
अंडे खाताना कसा गबा गबा खातोस, तिथे येतोस का? लोक ते आता सरपंच तिकडून आलंय, त्याच्या आज कोंबड्या आणायच्या हळूहळू. तर बघा आलं, तर बघ, तर बघ सरपंच आलं, तर बघ आलं का इकडं? हा, हे ह्या सरपंचाच्या कोंबड्या खसकावायच्या आपण रोज दोन चार तरी पंक्ती उठवायच्या.
कुठं?
माझं एक नियोजन आहे, तुला सरपंच करायचे मला.
हा. कुणाला?
तुला.
नाही नाही, सरपंच होते मला
हो सरपंच होऊन मला पोरगी आणशील की?
राजकारणात आपण पडायचं नाही.
सरपंचाच्या कोंबड्या खसकावल्या तर तू तर सरपंच व्हायला मी आहे, मी आहे की तुझ्या माग, माग आहे की तुझ्या.
कुठं? काय करायचं मागं असून मागं आहे.
तुला ऐकू येत नसतं तर मला ऐकू येतंय की मी सांगेन की कानात तुझ्या. मी म्हणाल तसं बोललास तर तू सरपंच होशील आणि माझं लग्न होईल.
आजपर्यंत कोंबडी कुणाची पाळून खाल्ली नाही. म्हणजे आपल्या पाळलेल्या कोंबड्या आजपर्यंत कधी कापल्या नाही, त्या दुसऱ्याच्याच आपण पाळवलेल्या आहेत त्या.
ही गावातली कोंबडी कमी व्हायचं कारण तूच आहे.
हा.
तुझ्या नादात ती मला सवय लागली यार.
हा.
रात्रंदिवस बहिरापणाचा आवा आणून डालगे होडाकतोस की गावात, गावात सगळ्या.
कुठं? हा.
माझं तू जर लग्न नाही ठरवलंस तर तुला सरपंच होऊन देत नसतो. सरपंचाच्याच पार्टीत जातो मी आता, सरपंचाच्या पार्टीत.
कुठं? सरपंच आपल्याला काय व्हायच नाही आणि आपल्याला काय कोंबड्या पाळायच्या नाही त्या. आपलं एकच लक्ष, गावात कुणाची मोठी कोंबडी दिसली की धरण काढ झडप.
धर
हा, काटाच काढ.
जातो आम्ही आपला.
पाळून कोंबडी कधी खायची नाही, त्याला चव नसती. हा.
चव नसती म्हणजे त्याला घरचं खाया घालायला लागते, घरचं कणगीतनं काढून.
हा. हा. हा.
दुसऱ्याचं चोरून टाकते ती, रेशनिंगवर कोंबड्या जगावती ती माणसं आजकाल.
हा.
अगं मी लहान होतो तेव्हा एवढा कोंबडा होता, एवढा एक, 4 दिवस संपत नव्हता मला.
मी हा. हा.
एवढा एक कोंबडा 4 दिवस संपत नव्हता.
हा. हा.
मी आता काय करणार आहे, ग्रामपंचायतीत जाऊन एवढं मोठं लेटर लिहिणार आहे.
तेवढं?
एवढं मोठं.
पुरेल का तेवढं?
हे पुरतंय तेवढ्यात. ही सरळ मजकूर लिहिणार, सदर गावातील लोकांनी किमान 10-15 तरी कोंबड्या पाळाव्यात असं मजकूर लिहून लिहिणार आहे मी. आणि एवढे मोठे लिहून सह्या सगळ्यांच्या घेणार, त्याशिवाय कोंबड्या होणार नाही.
कशाला?
ठराव मागणार मी.
कोंबड्या खसकवायच्या असतील तुला परत रातच्याला.
नाही नाही, आता नाही काय करायचं आपल्याला.
मग?
आपल्याला ठराव घ्यायचे फक्त की सगळ्यांच्या किमान सगळ्यांनी कोंबड्या पाळाव्यात.
अरे कोंबड्या पाळून तू खसकावणारच कोंबड्या.
अरे त्याच्यात आपलं साधतंय, आठवड्यात आपल्याला किती वेळा लागते? चार चार पाच पाच वेळा आपण दोघं खातो या.
अरे
कशाला बाबाटा करतोयस तू? गप राग व्हायचं. लग्नाचं बघू जरा, कोंबड्या आधी वर वाढू दे, मग बघू लग्नाचं. लग्नाचं का आता तुझं 30-32 वय, 40-42 वयात काय कायची लग्न होते ती.
अरे
कशाला लग्नाची गडबड करतोय जेवढे?
कोंबड्या वाढवायच्या नादात मी म्हातारा होयाचो इकडं.
नाही होत तू म्हातारा.
पुन्हा एखादी म्हातारीच बघायला लागेल पुरगी.
हा.
पुन्हा म्हातारीच पुरगी बघायला लागेल एखादी मला.
अरे असा पितोय तर म्हातारी तरी कोण तयार होईल? तिला रोज कचाकशील तू. कशाला म्हातारी तरी तयार होईल? दारू सोड, दारू चांगली नाही. दारू सोडली तर कचा कचा पुरी येते. ध्यानात ठेव.
कोण म्हणलं दारू चांगली नाही?
हा.
घेऊन बघितलीस का कधी तू?
हा.
घेऊन बघ.
काय?
त्या दाऱ्याला मी दारूची बाटली सोडली ऊस वाढायला.
हा.
घोट पे बघ, तुला काना ऐकू येईल.
हा.
तू काय पोरगी बघणार नाही, तुला काय कडव ऐकू येणार नाही.
कुठे निघालाय?
जाऊ दे मला, माझा उद्योग बघू दे.
जा, आली लाईट आली, जा.
लाईट आली. अरे लाईट कवाच्या ना आली, बदा बदा पाणी पडलेला आवाज येतो, तुला ऐकू येतंय का?
जा, मी वाट काल आणतो.
बाहेऱ्या बोड्याचा आहे.
तुझ्या बापाने लगीन व्हायला मला पोरगी देणार आहे मांदाळ पेतई सकाळ दुपार संध्याकाळ. आणि कोण याला तयार होणार आहे? आणि लगीन लावून लगीन लाव तकाटा लावलाय माझ्या मागे. कोण देणार पुरी का आबळातनं पडले ते बे? त्याला सारखं लगीन लाव लगीन लाव. एकतर आपली नांदना झाली या, आपलं बघायचं का गावाचं बघत बसतं? जाऊ दे तिकडे. येतंय मांदाळ सुधार सांगितलेलं ऐकना झालंय. ह्याचं भिजव त्याचं भिजव.